शाळेचा पहिला दिवस मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीत साजरा. आज शाळेचा पहिला दिवस असल्यानं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी निर्णय घेतला. आज शाळेचा पहिला दिवस आहे. आगळ्या वेगळ्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचं स्वागत करायचं. शाळेत नवीन ॲडमिशन घेणारे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांच्याबरोबर हितगुज करावे. या माध्यमातून वेगवेगळ्या अडीअडचणींचा पाढाही या ठिकाणी वाचावा. शक्यतो अडचणीचा पाढा वाचण्यापेक्षा मुलांना शुभेच्छा द्याव्यात, अशा दृष्टीने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी जिथली शाळा तुम्हाला सोयीस्कर असेल तिथे जायला सांगितलं. आदिवासी विकास मंत्री महोदयांनी नाशिक जिल्ह्यातील मुंढेगाव येथील आश्रमशाळेत येऊन पहिला दिवस साजरा करण्याचा मान दिला. त्याबद्दल मी नाशिक जिल्ह्याच्या वतीने, आदिवासी समाजाच्या वतीने आभार मानतो. विद्यार्थी गणवेशापासून वंचित आहेत, त्यावर साहेब बोलतील. आजचा शाळेचा पहिला दिवस आहे, त्या पद्धतीनेच प्रश्न विचारा.
राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि सरकारनं एक निर्णय घेतला की आज शाळेचा पहिला दिवस, मग तो जिल्हा परिषद असो, शासकीय आश्रमशाळा असो, अनुदानित असो, कुठल्याही शाळेचा आज एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आज पहिल्या दिवसाचं स्वागत त्या ठिकाणी करायचं. ते नवीन ऍडमिशन घेणारे विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, त्यांच्याबरोबर एक हितगुज करावी आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या अडीअडचणींचाही पाढा त्या ठिकाणी वाचावा. पण शक्यतो अडचणीचा पाढा वाचण्यापेक्षा आता ह्या त्या मुलांना शुभेच्छा द्याव्यात अशा दृष्टीनं हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणची शाळा तुम्हाला कुठे जिथे सुटेबल असेल तिथे जाण्याच्या संदर्भात सांगितलं. आणि आदिवासी विकास मंत्री महोदयांनी आज नाशिक जिल्ह्यात मुंढेगावला येऊन आणि शाळेचा पहिला दिवस साजरा करण्याचं जे काही किंवा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम घेण्याचं जे एक मान दिला त्याबद्दल मी नाशिक जिल्ह्याच्या वतीनं, आदिवासी समाजाच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो.
राज्यात ठिकठिकाणी आज स्वागत झालंय, पण आदिवासी विभागातले विद्यार्थी गणवेशापासून वंचित आहेत अजून.
साहेब बोलणार आहेत त्याच्यावर.
तुम्ही भाषा आणि दुसरी बाजू देखील मांडली की इंग्लिश टीचर नाही, काय काय.
मी आता किती भाषा मांडू शकतो हे तर पहिले मी सांगितलं, त्याच्यामुळे आजचा दिवस पहिला दिवस आहे ना, तशाच पद्धतीने मला प्रश्न विचारायला नसेल तर ते फार लांब जाईल मग. धन्यवाद.